नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिरे बंद असल्यामुळे आज भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी धुळेतर्फे मंदिर बंद उघडले बार उद्धवा धुंद तुझे सरकार असं म्हणत आंदोलन छेडण्यात आलं. सदर आंदोलन शहरातील फुलवाला चौकातील श्रीराम मंदिर या ठिकाणी करण्यात आलंय. येत्या काही दिवसांवर सणासुदीला तथा नवरात्रोत्सवास प्रारंभ होत आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सर्वच मंदिरं बंद असल्यामुळे भाविकांमध्ये नाराजी उमटत आहे. त्यात नवरात्रोत्सव हा वार्षिक उत्सव आहे, म्हणूनच नवरात्रोत्सवात भाविक होम हवनासह आपला नवस फेडत असतात. मात्र मंदिरं बंद असल्यामुळे भाविकांच्या आशा आकांक्षांवर पाणी फिरलं जात आहे. त्यामुळे सर्वच मंदिरं उघडण्यात यावीत या मागणीसाठी आज भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी धुळेतर्फे शहरातील आग्रा रोडवरील फुलवाला चौकातील श्रीराम मंदिराजवळ लाक्षणिक उपोषणास आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपाच्या महानगर जिल्हा अध्यक्षा सौ मायादेवी परदेशी, विजय पाच्छापूरकर, जयश्रीताई अहिरराव, हिरामण गवळी, यशवंत येवलेकर, प्रतिभाताई चौधरी, मयूर सूर्यवंशी, प्राध्यापक सागर चौधरी, अनिल थोरात आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र शाखेच्या वतीने प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा पाटील, माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आज मंदिरं उघडा मंदिरं उघडा, देशामध्ये सर्व राज्यांमध्ये मंदिरं उघडे असून आमच्या महाराष्ट्रामध्ये फक्त हे तीन त्रिकूट, तीन तिघाडी आणि बिघाडी सरकार आणि त्यांचा आयजीच्या जीवावर बायजी उदार झालेला मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे यांनी मदिरालय सुरू केले, बियर बार सुरू केले, परंतु मंदिरा बंद ठेवल्याचा आदेश दिलेला आहे. आम्ही वारकऱ्यांनी आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून प्रदेशाचे अध्यक्ष माननीय आचार्य तुषारजी भोसले आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संज हरिभक्तपरायण संजयजी गोखडे संजयजी घोंगडे आणि जिल्हाध्यक्ष अशोक भाऊ गवळी यांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सुरू करत आहोत. मंदिरामध्ये एक क्षणभर मनुष्य थांबतो. माऊलींनी अभंगामध्ये म्हटलेलं आहे हरिपाठामध्ये, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. मंदिरामध्ये प्रत्येक नागरिक आता शिकून गेलेला आहे की कुठे आपण डिस्टन्स पाळायचं आहे, कुठे आपण मास्क लावायचं, कुठे काय करायचं आहे. पण त्या दारूच्या बारमध्ये ठूस झाल्याशिवाय, पूर्णपणे लूज झाल्याशिवाय, घरी लोळत गेल्याशिवाय माणूस उठत नाही तिथून. त्याला परवानगी, तिथं नो डिस्टन्स, नो मास्क. मला सांगा, बिअर बारमध्ये बसलेला मास्क लावून पितो का? पण मंदिरामध्ये मास्क लावून दर्शन घेऊ शकतो, मंदिरामध्ये डिस्टन्स ठेवू शकतो, एक क्षणभर उभा राहतो. पण तिथं बिअर पूर्ण बाटल्या खलास होईपर्यंत बसणाऱ्यांना परवानगी देणारं हे निधर्मी सरकार मात्र हिंदूंचे मंदिरं बंद ठेवण्याचा आदेश देतं. गेली चार महिन्यापासून आम्ही सरकारचा आदेश बाळगला, परंतु केंद्राने इतर राज्यांमध्ये परवानगी दिलेली असताना सर्व राज्यांनी, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, गोवा असेल, कर्नाटक असेल, पश्चिम बंगाल असेल, सर्वत्रकडे उत्सव सुरू आहेत. मात्र आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्व साडेतीन शक्तिपीठ नवरात्र उत्सव सुरू होत असताना सर्वांना बंदी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी या सरकारला विनंती आहे, मंदिरांचे घंटे बंद, पण इतर धर्मियांचे भोंगे कसे सकाळी वाजतात? पाच वेळा या महाराष्ट्रामध्ये भोंगे वाजवण्याची परवानगी देतात, पण घंट्यांचा आवाज यांना सहन होत नाही. तुमच्यात जर हिंमत असेल तर भोंगेही बंद करी, परंतु कुणालाही निवेदन न देता परमेश्वराला प्रार्थना करणार आहोत की या सरकारला आपण वटणीवर आणा, नाहीतर यांना खुर्ची खाली करण्यासाठी आम्हाला बळ द्या, अशी या ठिकाणी आध्यात्मिक आघाडी भारतीय जनता पार्टी Dhule जिल्हा महानगराच्या वतीनं हे आंदोलन, यामध्ये पुरोहित संघ, त्याचप्रमाणे खानदेश वारकरी महिला आघाडी हे सर्वत्र मंडळी उपस्थित आहेत. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि जनतेने सुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.